एक वेळेस चार माणसं सांभाळणं शक्य आहे, परंतु परंतु एक जनावर सांभाळणं तितकं सोपं नाही. शेतीतून पैसाच उगवला पाहिजे आणि तशीच पिकं घेण्यावरती शेतकऱ्यांचा भर आहे की माणसाला दूध तर पाहिजे, पण जनावरं सांभाळायची कुणी? आज जर पाहिलं तर दुधाळ जनावरांची संख्या ही आज प्रचंड वेगानं कमी होते. सध्या सोशल मीडिया उघडला की त्याच्यामध्ये सगळ्या पोस्ट ह्या राजकारणाच्या, राजकीय नेत्यांच्या, त्यांच्या पक्षांच्या आपल्याला दिसून येतात. ऐंशी नव्वद टक्के पोस्ट ह्या त्यांच्याच असतात आणि त्यांचेच सोशल मीडियावरती सक्रिय असलेले कार्यकर्ते आणि त्यांचे समर्थक या पोस्ट टाकत असतात. आणि उरलेले ज्या पोस्ट असतात त्या पोस्ट म्हणजे मनोरंजनाच्या आणि इतर पोस्ट, ज्याचं इथं नाव पण घ्यायला नको अशा. त्यामध्ये अगदी पॉईंट एक पर्सेंट पोस्ट किंवा एखादा पर्सेंट पोस्ट या जनजागृतीच्या, लोकांच्या हिताच्या, लोकांच्या प्रश्नाच्या असतात. त्याच्यावरून जरी नुसती नजर फिरवली आणि अशा पोस्ट जर आपण पाहिलं तर दुर्दैव असं आहे ते तुमच्याही लक्षात येईल की लोक हे त्यांच्या दुःखाच्या, त्यांच्या हिताच्या, त्यांच्या प्रश्नाच्या पोस्टसाठी, चांगल्या मार्गदर्शक सूचनांसाठी, लेखांसाठी, व्हिडिओसाठी फार कमी वेळ देतात, फार कमी ते बघतात. म्हणजे तुमच्या हे लक्षात येईल की आपण आपल्याच प्रश्नासाठी, आपल्या हितासाठी किती जागरूक आहोत. ज्या राजकारणाच्या, राजकीय नेत्यांच्या आपण पोस्ट फिरवतो, अमुक अमुक पक्षात गेला, तमुक तमुक ठिकाणी गेला, तमुक पक्षाचं विलीनीकरण झालं, अमुक अमुक पक्षांचं एकत्रीकरण झालं. आता या सर्व ज्या गोष्टी आहेत ना, या सर्व घडामोडी याचा आणि लोकांच्या दुःख दारिद्र्याचा, त्यांच्या प्रश्नाचा, ते ते झेलीत असलेल्या दारिद्र्याचा, त्यांच्या संघर्षाचा काय संबंध आहे? कुठला पक्ष एकत्र आला, कुठला पक्ष नाही आला, कोणाची युती झाली, कोणाची नाही झाली, याच्याच्यानं लोकांचे प्रश्न सुटणार आहेत का? म्हणजे ते त्यांचे स्वतःचे आर्थिक प्रश्न सोडवण्यासाठी, सत्तेचे प्रश्न सोडवण्यासाठी, सत्ता मिळविण्यासाठी एकत्र येत आहेत. यामध्ये लोकांचं हित कुठे आहे?
लोकांचं हित सत्तेमध्ये कधीही लक्षात घेतलं जात नाही आणि त्याला न्याय पण दिला जात नाही. म्हणजे मागच्या पंच्याहत्तर वर्षामध्ये लोकांच्या दृष्टीनं त्यांचे प्रश्न निकाली निघलेत का, हा प्रश्न आपणच आपल्याला विचारावा. त्याचं कारण असं आहे की परवा दिवशी असंच आम्ही चर्चा करत असताना एक प्रश्न चर्चेत आला की माणसांचं आरोग्य आणि माणसांच्या आरोग्याच्या दृष्टीनं जसे आरोग्य केंद्र असतात, सरकारी दवाखाने असतात, शासनानं कमीत कमी ते ते का होईना चालू केलेले आहेत. छोट्या छोट्या आजारांसाठी आज ते फक्त उपलब्ध आहेत. मोठ्या शस्त्रक्रिया आता कुठल्या दवाखान्यामध्ये होत नाहीत, कारण कारण एवढी घरघर या सरकारी दवाखान्यांना लागलेली आहे आणि हळूहळू तेही बंद होण्याच्या मार्गावर आहेत. असो, परंतु प्रश्न असा होता की जनावरांच्या प्राण्यांच्या आजारासाठी शासनानं काही ठिकाणी जनावरांचे दवाखाने सुरू केलेले हो केलेले होते. कालांतरानं जनावरांची संख्या ही कमी कमी होत गेली आणि ते दवाखाने नावारूपालाच राहिले, परंतु त्या शासकीय पशुवैद्यकीय रुग्णालयाचे कर्मचारी म्हणून आजही एका सर्कलला एक डॉक्टर आहे किमान. परंतु कालांतरानं या पशुवैद्यकीय दवाखान्यांचं विस्तारीकरण व्हायला पाहिजे होतं, दुधाळ जनावरांची संख्या वाढायला पाहिजे होती, ती वाढली नाही. आज जर पाहिलं तर दुधाळ जनावरांची संख्या ही आज प्रचंड वेगानं कमी होते आणि त्यामुळं काय झालं आहे की माणसाला दूध तर पाहिजे, पण जनावरं सांभाळायची कुणी? आणि त्यामुळं काय झालं आहे की ज्यांच्याकडं जनावरं आहेत ते वेगवेगळ्या मार्गानं त्यांचं दूध वाढविण्याचा प्रयत्न करतात, त्यांच्यावर अत्याचार करतात, त्यांच्या त्यांना शारीरिक त्रास देतात, त्यांना आरोग्याच्या दृष्टीनं त्यांची बरीच मोठी कुचंबना होते जी या ठिकाणी सांगता येणार नाही. कारण पुन्हा हे आपले जे शेतकरी बांधव आहेत, पशुपालक आहेत, ते म्हण म्हणतील की बुवा आमच्या आमदनीवरती, आमच्या अर्थकारणावरती ही लोक मुद्दाम गदा आणतायत. म्हणून त्या खोलात जाण्यापेक्षा सरळ सरळ सांगतो की भेसळीचं दूध आणि कृत्रिम दूध पुरवठा कुठून सुरू होतो आहे? तर हे शासनानं जे तुमच्या सुविधा कमी केल्या, शासनानं जे काही तुमच्यासाठी दुर्लक्ष केलं, मग ते जसं की दुधाळ जनावरांच्या बाबतीत असेल, पशुवैद्यकीय दवाखान्यांच्या बाबतीत असेल. कारण आज जर पाहिलं ना तर जनावरं सांभाळणं एवढी सोपी गोष्ट राहिलेली नाही.
कारण प्रत्येकाला आता शेती पाहिजे तर ती पैशाची शेती पाहिजे, शेतीतून पैसाच उगवला पाहिजे आणि तशीच पिकं घेण्यावरती शेतकऱ्यांचा भर आहे. आणि मग दु जनावरांना चारा कुठून आणायचा? जी पूर्वीची गवताळ डोंगरं होती ती आता ओसाड झालीत. त्या डोंगरावरती पाऊस काळ कमी झाल्यामुळं गवत उगवणं असं गेलं आहे. आणि दुसरी गोष्ट, त्या डोंगरावरती वृक्षांचं प्रमाणही कमी झालं आहे आणि त्यामुळं जनावरांच्या चाऱ्याचा प्रश्न प्रचंड मोठा आहे. आणि मग विकत चारा घेऊन जनावरं सांभाळणं हे सोपी गोष्ट राहिली नाही. एक वेळेस चार माणसं सांभाळणं शक्य आहे, परंतु परंतु एक जनावर सांभाळणं तितकं सोपं नाही. आणि त्यामुळं आपल्याकडं जे दुधाचं भेसळीचं प्रमाण आहे तो तुटवडा भरून काढण्यासाठीच केला जातो आणि मग त्यामधून आपल्या आरोग्याचे प्रश्न उभा राहत आहेत आणि त्या आरोग्याच्या प्रश्नातून पुन्हा लाखो रुपये दवाखान्यात जातात आणि जे काही आयुष्यभर कमवलं ते संपूर्ण अर्थकारण बिघडून आहे त्या स्थितीमध्ये आज घरं येत आहेत, कुटुंब येत आहेत. याचा विचार आपण कधी करत नाही. आपल्याला विचार पडलेला आहे या राजकारण्या लोकाचं कसं होईल, या पक्षाचं कसं होईल, कोणाची सत्ता येईल, कोणा कोण जास्त विनोदी आहे, मनोरंजनाच्या बाबतीत कोण आघाडीवरती आहे. म्हणजे ह्या ज्या आभासी दुनिया आहेत ज्यांचा आपल्या जीवनाशी काही संबंध नाही, त्याकडे आपण का एवढं कलतोय, त्याकडे आपण का एवढं बघतोय, हे न सुटलेलं कोड आहे. याच्यावरती कधीतरी विचार करा. आपलं जीवन जन्मल्यापासून मरेपर्यंत कसं आनंदानं जाईल, आयुष्यदायी जाईल याचा विचार करा. ज्या अनावश्यक गोष्टी आहेत त्यामध्ये गुरफटून जाऊन आपण आपला तर विनाश करतोय, परंतु आपल्या मुलांचा, आपल्या पिढ्यांसाठी सुद्धा आपण विनाशच पेरतोय, त्यांच्यासाठी काठे अंथरतोय, याचं देखील भान ठेवा. एवढंच या निमित्ताने सांगतो. धन्यवाद.